हे आहे आपल्या महाराष्ट्रातल्या एका शहराचं बस स्टँड. नमस्कार, मी कौस्तुभ आणि महाराष्ट्र दौऱ्याच्या 74व्या एपिसोडमध्ये मी जातोय बारामतीला. इथं जायच्या एक दिवस आधी माझ्या फीडमध्ये बारामतीची एक रील आली होती. ती बनवणारे होते सौरभ भाऊ. त्यांना मेसेज केला की दादा, बारामती दर्शन करवाल काय? ते मला ओळखत नसतानाही म्हणे, या, तुमचं स्वागत आहे. स्वागत तर इथं उतरल्या उतरल्या झालं बारामतीचं बस स्टँड बघून. बारामतीत येणाऱ्या प्रत्येकाला बारामती काय आहे हे खमक्यात सांगणाऱ्यांचं सुपर ॲडव्हान्स असं बस स्टँड. योगेश आणि सौरभ भाऊ इथं मला न्यायला आले होते. चहाचा एक एक राऊंड मारला. सौरभ भाऊ बोलले, सुरुवात आपण भगवंताच्या दर्शनानं करू. ओल्ड बारामतीच्या नव्या रस्त्यांवरनं निघत आम्ही श्री सिद्धिविनायक मंदिरात आलो. अप्रतिम आर्किटेक्चर असलेल्या मंदिरात बाप्पांना नमन करून आम्ही पोहोचलो बारामतीचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात. या ऐतिहासिक मंदिरानं बारामतीला बदलताना पाहिलंय. त्या बदललेल्या बारामतीच्या एका मानाच्या तुऱ्यात भाऊ मला घेऊन गेले. लोणावळ्याच्या कित्येक रिसॉर्ट्सला फिकं पाडतंय असं यांचं अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय. बारामतीत देशातली सगळ्यात भव्य सुसज्ज अशी पंचायत समिती आहे. पण एवढ्यात संपेल ती बारामती कसली? बारामती कुस्तीगीर संघ, नगर परिषद, जिल्हा क्रीडा संकुल, बारामती सहकारी बँक आणि सगळ्या सोयी सुविधांनी सुसज्ज असा बारामती क्लब बघून मी अवाक झालो होतो. पण जेव्हा यांचं मेडिकल कॉलेज बघितलं, बोलायला शब्दच उरले नाही. फिरता फिरता आई तुळजा भवानीचा आणि सायली हिलवरच्या श्री गणेश मंदिरातल्या बाप्पांचंही दर्शन घेतलं. बारामतीचा विकास बघून माझा घसा कोरडा पडायला लागला होता. भाऊंनी उसाचा रस पाजला आणि आम्ही निघालो त्या मंदिराकडे जिथनं पवार घराण्याच्या निवडणूक प्रचाराचा नारळ फुटतो, कणेरीचं श्री हनुमान मंदिर. मला वाटलं बारामती एवढीच आहे, पण भाऊ थोडे हसले, कारण त्यांनी जी दाखवली ती होती बारामती सिटी आणि आता ते जे दाखवणार होते ते होतं बारामती साम्राज्य.